हाय हॅलो, कसे आहात सगळ्यांचं? नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. हे काजूचं झाड बघा, अशा प्रकारे काजू येतात. थोडेसेच काजू धरलेले आहेत झाडाला. ब मोहर बराचसा आलेला होता, पण गळून गेलेला आहे मोहर. आणि वरती होतं थोडंसं, मी थोडंसं असं फांदीखाली वाकून जवळून म्हणलं तुम्हाला दाखवावं. आणि हे फणस बघा, एका झाडाला केवढे फणस आलेले आहेत, भरपूर असे आहेत. हे छोटे आहेत ते भाजीसाठी घेऊ शकतो, बाकीचे अजून म्हणजे काढायला आलेले नाहीत आणि पिकायला अजून बराचसाच वेळ आहे. कच्चे पण जे शिजवतात तसं पण अजून ते तयार झालेले नाहीत. हे शेजारच्या काकूंच्या झाडाचे फणस आहेत. माझ्या फणसाला तीनच फणस आलेले आहेत. ते खूप जुन्या झाड आहे त्यांचं, बरेच वर्षापूर्वीचं, त्याला भरपूर असे फणस येतात. आणि प्रांजूची केस कट करायचे होते म्हटल्यानंतर मग तिला घेऊन गेलते. आता कसं गरमी भरपूर चालू झालेली आहे इकडं केरळमध्ये, लवकरच गरमी चालू होते. आणि मग तिचे केस बरेचसे दाट आहेत, मग घाम पण सारखा येऊन डोकं असं सारखं ओलं ओलं राहतं. त्याच्यामुळं मग तीच म्हणले थोडीशी कमी करूया, मग तिला घेऊन गेले होते. कारण इकडच्या वातावरणामध्ये काय होतं, घाम लय येतो, मग ते रोज जरी डोकं धुतलं तरी डोक्याचा असा वास येतो सारखाच. त्याच्यामुळं मग थोडीशी कमी असली की कसं पटकन वाळले जातात, त्याच्यामुळं मग थोडीशी कमी केली केस. मोठी केस कसं छान वाटतं, पण गरमीमुळं नको म्हणले. तेच म्हणल्यानंतर मग थोडीशी थोडी म्हणलं तरी हे पार्लरवाल्यांचं म्हणजे कसं थोडी म्हणले तरी थोडी जास्तच झाली होती, पण परत वाढतात केस, वाढायला काही जास्त वेळ लागत नाही तिचं, केसाला वाढ आहे चांगली. आणि हे मी कारलं बनवायला घेतलं होतं. असं कारल्याची भाजी कसं आवडीनं खात नाही जास्त, मग थोडंसं वेगळं केलं की मग मुलं पण खातात मग कारलं. आणि अशा पद्धतीने करून बघा, जास्त कडवट होत नाही आणि चवीला पण छान लागतं. मी आणून दोन दिवस झालं होतं, पण करायला वेळ भेटला नव्हता, म्हणलं पिकायला लागलेले, मग मी सगळीच घेतली होती. फ्राय करते, मग दोन दिवस मसाला लावून तसं जरी फ्रीजला ठेवलं तरी चालते, जसे लागेल तसं मग भाजून घ्यायचं. मिठाच्या पाण्यामध्ये आधी टाकून काप केले असे आणि त्याचे बी साईडला काढले. बीनं कसं थोडासा कडवटपणा कमी होतो. आणि नंतर मग धुवून घेतले ते दोनदा. नंतर हळद, मीठ, लाल तिखट, थोडीशी धन्याची पूड, गरम मसाला आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं होतं आणि डाळीचं पीठ. कारलं कसं म्हणतात, कडू कारलं तुपात तळलं आणि साखरेत घोळलं तरी थोडासा कडवटपणा राहतोच, म्हणजे पूर्णच काही ते हे होत नाही. पण असं क्रिस्पी होईपर्यंत भाजलं ना मग चव छान येते खायला पण, मग बरं वाटतं ते.
आणि मसाला तुम्ही कोणताही घालू शकता, म्हणजे असं काही नाही. हळद, मीठ, लाल तिखट आणि नॉर्मली डाळीचं पीठ तरी आपल्या घरात असतेच. थोडंसं लिंबू पण मिळून ठेवलं होतं मी. आणि हे असंच ना सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं एक अर्धा पाऊण तास. आणि नंतर मग मी तळून घेत नाही, तेलकट नको असते जास्त, त्याच्यामुळे मग मी थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये असं डोशाचाच तवा घेतला होता आणि त्याच्यामध्ये मग कमी तेलामध्ये बारीक गॅसवर असं पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं, लगेचच हे करायचं नाही. क्रिस्पीपणा आला की असं म्हणजे तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून मग खायला छान वाटतं. आणि स्लाइस जेवढ्या पातळ जमतील तेवढ्या पातळ करायच्या, मग पटकन ते क्रिस्पी पण होतं. आणि बारीक गॅसवर असं थोडंसं तेल टाकून दोन्ही बाजूनी मग भाजून घ्यायचं. तळून घेतलं तरी पण चालतंय, पण मी तळलं नव्हतं, मी भाजूनच घेतलं होतं. आणि बाकीचं तुम्ही ठेवलं जरी सकाळी थोडंसं बन भाजलं, नंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडंसं भाजलं तरी चालतं. कारलं कसं थोडं तरी खावं म्हणतात, पित्ताचा पण त्रास कमी होतो आणि आपल्या पोटातले जे किटाणू असतात ते पण कारलं खाल्ल्यानंतर म्हणजे मरतात असं म्हणतात. त्याच्यामुळं मग कधीतरी असं कारलं आठवड्यातून एकदा तरी खावं. मग असं केलं तरी पण चालतं, म्हणजे एवढा कडवटपणा राहत नाही, कमी होतो पण पूर्णच जातो असं नाही, थोडासा हा राहतोच कडवटपणा, कारण शेवटी ते कारलं आहे त्याच्यामुळं. पण असं केलं की मग मुलं पण खातात. मुलं नॉर्मली भाजी बनवली की कारल्याची खात नाहीत, पण असा बऱ्यापैकी कमी होतो कडवटपणा म्हटल्यानंतर मुलं पण मग खातात ते. नंतर पलटी करून मग दुसऱ्या बाजूने पण असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. माझा तवा म्हणजे मध्ये थोडासा उंच आहे आणि साईडनं खाली, त्यामुळे तेल सगळं साईडला जात होतं, त्यामुळे थोडंसं असं फिरवून फिरवून मग तेल सगळीकडे पसरून घेऊन कमी तेलामध्ये पण भाजून होते, जास्त तेलाची पण गरज पडत नाही, फक्त वेळ जातो. मग बाकीचं बापला स्वयंपाक आवरेपर्यंत साईडला गॅसवर असं ठेवून दिलं तरी सारखं काही पलटायची गरज नाही, एकदाच व्यवस्थित भाजली की एक बाजू मगच मग सगळे पलटून घ्यायचे. आणि बाकी आपलं बाकीचं भात भाजी चपाती होईपर्यंत हे तोपर्यंत म्हणजे भाजून होऊन जाते. आणि हे मी कढी बनवाय घेतली. कढी बरेच जण म्हणतात मग आमची कढी फुटते, कढी फुटू नये म्हणून तुम्हाला काही टिप्स सांगते मी.
अगोदर तेलामध्ये, तेलाचा वापर माझा जेवणामध्ये बऱ्यापैकी कमी असतो, जास्त तेल वापरतच नाही मी, जेवढं जमेल तेवढं कमीच प्रमाण ठेवते. थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण, कढीपत्ता घातला. मिरची पण मी दोन तीन अशा मोठ्याच चिरून घातल्या होत्या, कारण खरडा बनवून ठेवलेला होता. मुलं कृष्णाला कढी आवडती, मग तो कढी आवडीनं खातो, पण तिखट खात नाही जास्त, त्याच्यामुळं मग कमी तिखट करते. आणि मग आपल्याला घेताना मग आपण वरून खरडा घेऊन खाल्ला तरी चालते त्याच्यासोबत. मग थोडंसं खोबरं आणि जिरं वाटून ठेवलेलं वाटण असते ते घातलं. आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठं मोठं जाडसर शेंगदाणा ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि हा मसाला अगोदर शिजवून घ्यायचा, थोडंसं पाणी घालून ना. तुमच्यात तिखट खात असेल तर मिरची त्यावेळेसच खोबऱ्यासोबतच वाटून मिरची तुम्ही पाहिजे तेवढी घालू शकता. हळद टाकायची, मीठ आत्ताच टाकायचं नाही. मीठ कढीचा गॅस बंद केल्यानंतर नंतर मीठ घालायचं. आणि हा मसाला अगोदर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये माझं कसं दहीच असते, दही ताक वगैरे करत नाही, त्यामुळं मग दह्यातच थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवलं. त्याच्यामध्येच एक चमच्याभर डाळीचं पीठ घातलं की कसं म्हणजे असं थोडीशी घट्टसर कढी होती. मग बाकी मसाला काही जास्त वापरायची गरज नाही. पण शेंगदाणे आवर्जून घालायचे थोडे मोठे चेचून, ते छान चव येते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि एकसारखं ढवळत राहायचं, उकळी फुटू द्यायची नाही कढीला अजिबातच. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवर अधूनमधून असं ढवळत राहायचं सारखं. एकसारखं ढवळत राहिलं की मग कढी फुटली जात नाही. ढवळण ढवळना तरी मग कढी फुटली जाते.
एवढं बस केले.